हॅलो नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे पोह्याचा चिवडा. तर सर्वात अगोदर आपल्याला वेळ जेव्हा असतो मोकळ्या वेळेमध्ये आपल्याला हे पोहे चांगले चाळणीमध्ये चाळून घ्यायचेत. बघा तुम्ही बघू शकता की म्हणजे त्यात खडी वगैरे किंवा असे काही कचरा वगैरे असेल तो निघून जातो. तर हे आपल्याला मोकळ्या वेळामध्येच करून घ्यायचेत. तर मी म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की अगोदर सर्वात प्रथम पोहे आपल्याला चाळून घ्यायचेत. पोहे चाळून झाल्याच्या नंतर मी एक कढई ठेवलेली म्हणजे स्लो फ्लेमवरती. त्यानंतर थोडा थोडा करून आपल्याला ह्यामध्ये पोहे टाकून घ्यायचेत. तुमच्याकडे जर पातळ पोहे अवेलेबल असतील तर तुम्ही पातळ पोह्यांचा देखील चिवडा करू शकता. माझ्याकडे पातळ पोहे मला भेटले नाही म्हणून मी जाड pohyancha Chivda करते. तो देखील अगदी मस्त खमंग असा चुरचुरीत बनलेला. तर थोडे थोडे करून मी अगोदर कढईमध्ये पोहे टाकून घेतले आणि वर खाली करून स्लो फ्लेमवरती आपल्याला याला वर खाली करून चांगले कुरकुरीत चुरमुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर फास्ट गॅसवरती आपल्याला हे पोहे भाजायचे नाहीत, जेणेकरून पोहे जळतील, काळसर असे पडतील. तर स्लो फ्लेमवरतीच 8 ते 10 मिनटं आपल्याला पोहे चांगले भाजून घ्यायचेत व्यवस्थित. जोपर्यंत पोह्यांचा चुरा होत नाही, कुरकुरीत पोहे होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजायचेत. तर तुम्ही बघू शकता की मी सतत पोहे वर खाली करून हे पोहे भाजते. आता आपण पुढची कृती करूया. मी 8 ते 10 मिनटं ही पोहे भाजून घेतलेत चांगले कुरकुरीत होईपर्यंत. आणि पोहे शक्यतो जर आदल्याच दिवशी उन्हामध्ये ठेवता आले तर तुम्ही ठेवू शकता, त्याने देखील पोहे मस्त जे मॉइश्चराईज असतं निघून जातं. तर बघू शकता पोहे आपले असे चुरमुरीत होत आहे. आता हे जाड पोहे असल्यामुळे जास्त तुम्हाला दिसण्यात येत नसेल, पण पातळ पोहे हे लगेच 8 ते 10 मिनिटांमध्ये होऊन जातात. तरी मी तुम्हाला दाखवलेले आहेत. थोडाफार त्याचा चुरचुरीत असं होत आहे. आता हे एका परातीमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला पुढचं फोडणीचे जे साहित्य आहे, पोह्यांमध्ये जे आपल्याला साहित्य टाकायचं आहे ते पण आता मी पुढे तुम्हाला दाखवते. त्यामध्ये मध्ये खड्डा करून घेतला आहे जेणेकरून पोहे थंडगार होतील आणि आपण जे साहित्य आता यामध्ये तळणार आहे ते पोह्यांच्यामध्ये सगळीकडे पसरले पाहिजे. तर नंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. सर्वात प्रथम शेंगदाणे टाकू शकता, मी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे शेंगदाणे आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. लाल तांबूस कलर आल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे. तर आता मी जाळीमध्ये म्हणजे तेल वितळण्यासाठी अगोदर जाळीमध्ये काढून घेते. असे मी सर्व शेंगदाणे काढून घेतले. जास्त जळून नाही घ्यायचं, नाहीतर असे खरपूस खरपूस लागतात आपण चिवडा खाताना. मग तुम्ही बघू शकता की मी म्हणजे व्यवस्थित असे भाजून घेतलेत. वर खाली करून घ्यायचे चमच्यानी, नाहीतर ते जर हलवलात नाही तर जळून जातात. त्यानंतर डाळ म्हणजे ही डाळ आपल्याला ह्यामध्ये भाजून घ्यायची, ती देखील 1-2 मिनटामध्ये लगेच भाजून होते. जास्त काळसर करायची नाही, आपलं मीडियम चॉकलेटी रंग येईपर्यंत याला तेलामध्ये डायरेक्ट मी जाळीवरच घेतलेलं आहे आणि त्यातच भाजून घेते, जेणेकरून काढताना जास्त त्रास होणार नाही. छोटे छोटे वस्तू म्हणजे डाळ असतात ही छोटी, शेंगदाणे जसे मोठे असतात. तर याला मी 1-2 मिनटं जसं बघू शकता मी कंटिन्यू चमच्यानी हलवत आहे, तसं डाळ देखील कंटिन्यू चमच्यानी हलवून तिला थोडीशी भाजून घ्यायची. भाजून झाल्याच्यानंतर तेल व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि ते देखील आपल्याला त्या पोह्यांमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर खोबऱ्याचे काप घेतले. खोबऱ्याचे काप हे मोठे मोठेच घ्या, जास्त पातळ घेऊ नका, जेणेकरून नरम पडून ते पोहे देखील नरम होऊन जातात. म्हणून मी जाड जाड असे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. ते देखील मी 1-2 मिनटामध्ये चांगले लालसर करून घेतले. ते लगेच एका मिनटात, शक्यतो एका मिनटात खोबरा हा चांगला लालसर होऊन जातो. जास्त जाळू नका, मीडियम प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. खोबरा देखील मी व्यवस्थित भाजून घेतले आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं 3 ते 4 दांडी कढीपत्त्याची घेतली आहे. ती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तडतडून घ्यायची आहे. तर असं चमच्यानी सतत ढवळत ही कढीपत्त्याची पानं मी व्यवस्थित कुरकुरी करून घेतली आहे. आणि आता मी म्हणजे जसजशी चाळणी हलवत होती त्याप्रमाणे ते कुरकुरीत असा आवाज येत होता. तर कढीपत्ता देखील व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये पण आपलं जे तेल आहे ते कमी प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे कमी मी अगोदर तेल करून घेतलं आहे आपल्या म्हणजे फोडणीसाठी. आता फोडणी द्यायची आपल्याला चिवड्याला, तर सर्वात प्रथम राई टाकून घेतली आहे आणि 7-8 मी मिरच्या बारीक बारीक चिरून घेतल्या. तेल कमी करून घ्या अगोदर, म्हणजे वेस्ट तेल जाणार नाही. त्यानंतर मिरच्या देखील चांगल्या वर खाली करून आपल्याला व्यवस्थित त्या पण गरम करून घ्यायच्या, त्या पण तडतडून घ्यायचं. नंतर 1 चमचा आपल्याला जिरं ह्यामध्ये घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं की आता आपल्याला स्लो फ्लेम ठेवून हे मसाले आपल्याला फोडणीसाठी तयार करायचे आहेत, नाहीतर मसाले जळाले तर फोडणी पूर्ण करपून जाईल. त्यानंतर मी धनिया घेतलेला आहे 1 चमचा, तो असाच ओबडधोबड आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मी पावडर टाकत नाही, मला असाच धनिया चांगला वाटतो म्हणून मी असं ओबडधोबडच म्हणजे एक मिक्सरचा फिरवून मी बंद करते. त्याप्रमाणे हे धने वाटून होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं, परत हे चमच्याने सर्व मसाले मिक्स करून घेतले.
आणि अजून एकदा लक्षात ठेवा, आपल्याला गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, सगळी फोडणी आपल्याला जाळून द्यायची नाही. तर सर्व मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्या मिरच्या देखील चांगल्या कडक झालेल्या आहेत, त्या नरम असतात. तर मी 2-4 मिनटं पहिला फॅनच्या खाली त्याला मॉइश्चर काढून घेतलं आहे, त्यानंतर मी तेलामध्ये त्याचा यूज केलेला. आता आपल्याला ह्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायचे. जर तुम्ही वरून साखर टाकत असाल तरी काही हरकत नाही. पिठी साखर कशी पूर्ण मसाल्याला पूर्ण फोडणीला पसरून जाते, त्यामुळे मी थोडीशी 2 चमचे पिठी साखर म्हणजे घरातच मी साखर मिक्सरला वाटून घेतली आहे, तीच मी ह्यामध्ये टाकून घेतली आहे. आणि एक चमचा हळद, आपलं जेवढं म्हणजे पोह्यानुसार आपल्याला हळद ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता हे सगळे मसाले मी गॅस बंद करून हळद टाकून घेतलेली. आता आपल्याला हे सगळे मसाले आपल्या जे पोहा आपण हे केलेला त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर सर्वात प्रथम हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जे खोबरा, कढीपत्ता, डाळ आणि शेंगदाणे टाकून घेतलेले हे आपल्याला पोह्यांमध्ये सर्वात प्रथम मिक्स करायचे. गरम असेल तर हळूहळू चमच्याच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. त्यानंतर हे सर्व मसाले मिक्स करून घेतल्याच्या नंतर जे आपण फोडणी दिलेली ती आता ह्यामध्ये टाकून घ्यायचे. सावकाश गरम असल्यास कपड्याचा किंवा वेगळा कशाचा तरी वापर करून तुम्ही फोडणी चारो बाजूने टाकून घेऊन याला पूर्ण फोडणीला पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे चम्मचच्या सहाय्याने, कारण की फोडणी ही गरमच होती, म्हणून मी चम्मचच्या सहाय्याने याला मिक्स करून घेतली आहे. एका चम्मचने होत नसेल तर तुम्ही 2 चम्मचचा वापर करून व्यवस्थित मिक्स करू शकता. मी दाखवल्याप्रमाणे वर खाली पूर्ण फोडणी आपल्याला पोह्यांना लागली पाहिजे याची तुम्ही दक्षता घ्यायची. आणि हळूहळू 2 चमच्यांनी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच कसं मिक्स करते, ह्याच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करू शकता. तर आपला पूर्ण चिवडा हा फोडणीमध्ये मिक्स झालेला आहे आणि कलर देखील बघू शकता किती मस्त आहे. सगळे साहित्याचं मेजरमेंट एकदम व्यवस्थित झालेलं आहे, तेलकट देखील झालेला नाही आहे आपला चिवडा. तर ह्या साहाय्याने तुम्ही पोह्याचा चिवडा नक्की ट्राय करा आणि तुमचा पोह्याचा चिवडा कसा होतो हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता की कसा मस्त असा खमंग आपला कलर देखील आला आहे चिवड्याला आणि तेलकट देखील झालेला नाही, मस्त कुरकुरीत असा पोह्याचा चिवडा रेडी आहे. तर thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.